Amravati जिल्ह्यातील घरकुलच्या विषयाला घेऊन जिल्हा परिषदेची स्थायी समिती सभा चांगलीच वादळी झाली. घरकुल मंजुरीमध्ये होत असलेली अनियमितता लक्षात घेता सदस्यांनी यावेळी प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले होते. गुरुवारी जिल्हा परिषदेच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृहात स्थायी समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. सध्या जिल्ह्यामध्ये महाआवास अभियानाच्या माध्यमातून घरकुल योजनेची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र या दरम्यान मोठ्या प्रमाणात अपप्रकार झाला असल्याचं काही सदस्यांनी बैठकीदरम्यान स्पष्ट केले. यामध्ये जागा नावाने करणे, घरकुल मंजुरीसाठी पैसे देणे, जागा नावाने करण्यासाठी पैशाची मागणी होत असल्याचे प्रकार निदर्शनास आले आहे. तसेच घरकुल प्रस्तावमधील प्रपत्र ब मध्ये समावेशित असलेले अनेक नागरिकांचे घरकुल प्रशासनामुळे थंडबस्त्यात असल्याचा आरोप सदस्यांनी केला आहे.
बऱ्याचशा amravati जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत अशा आहेत की ज्या ग्रामपंचायतच्या ब यादीमध्ये मंजूर असणाऱ्या लाभार्थ्याकडं आज जागा नाही आहे. आज काही लाभार्थी असे आहेत की 2011च्या पूर्वी अतिक्रम केलेले आहे, इकला जागेमध्ये केले आहे, गावठाणामध्ये केलेले आहे. आणि शासनाचं 2018चा शासन निर्णय पण असा आहे की शासकीय जमिनीवर अतिक्रम करणाऱ्या लाभार्थी त्यांनी जर 2011च्या पूर्वीचा त्याच्याकडं जर टॅक्स पावती असेल त्याला ते जागा त्याला देता येते. पण आजच्या सभागृहामध्ये बा ते इकलासच म्हणते आहे, म्हणजे शासनाने एक शासन परिपत्रक काढलेलं आहे ते चुकीचं असू शकते. त्याच्यामुळं या लाभार्थ्यावर न्याय म्हणजे अन्याय होऊन राहिलेला आहे. आणि एवढं मोठं लाभार्थ्याचं टार्गेट असतानासुद्धा आज आपण मी तुम्हाला उदाहरण जर देतो म्हटलं तर नांदगाव खंडेश्वर लोणी पंचायत समिती लोणी सर्कलचे म्हणजे टाकळी बुद्रुकमध्ये 28 लाभार्थी ब मध्ये मंजूर आहे आणि याचा लेआउटचा प्रस्ताव एसडीओकडे पडून आहे. फुलामल्यामध्ये 66 लाभार्थी ब मध्ये मंजूर आहे आणि हे 66 लाभार्थ्याचे प्रस्ताव हे नगररचना अधिकाऱ्याकडे पडून.
जिल्ह्यात सुरू असलेल्या घरकुल योजनेमध्ये आता नवीन बदल सभेदरम्यान करण्यात आले आहे. नवीन घरकुल करिता जुन्या घरातील स्लॅबचा वापर आता करता येणार आहे. याबाबतची अंमलबजावणी काही पंचायत समितीमध्ये सध्या सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यात सर्व पंचायत समितीमध्ये अशी अंमलबजावणी करणार असल्याचं स्थायी समिती सभापती बबलू देशमुख यांनी यावेळी सांगितले. तसेच घरकुल संदर्भातील येत असलेल्या अडचणी आणि तक्रारींची दखल घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करणार असल्याचं देखील स्थायी समिती सभापती बबलू देशमुख यांनी यावेळी सांगितले.
त्यातच घरकुल योजना म्हणजे नाजूक विषय आहे लोकांसाठी, जनतेसाठी, ज्यांच्याकडे घर नाही त्यांच्यासाठी तर एकदम नाजूक विषय आहे. आणि ब आणि ड अशा दोन याद्या असतात. डमध्ये प्रतीक्षा करावं लागते, ब मध्ये ज्या ज्या हिशोबानं घरकुल आले, OBC आले, SC आले, त्या हिशोबानं ते दिले जातात. तर परिस्थिती काही लोकांजवळ जागा वगैरे नसतात, तर काही लोकांजवळ वडिलाजवळ असते, पोराजवळ नसते, पोराला घरकुल सँक्शन असते, वडिलाला कुटुंब पत्रक 2 असल्यामुळे वडिलाला घर, तर वडिलाला स्वतःला ते जागा दान पोराला देता येते, वरचा स्लॅब त्याच्यावरही घरकुल होते. त्या कारणानं 2, 4, 5 घरकुल आपल्या amravati जिल्ह्यात तसे झाले आहेत. तो विषय काही सदस्यांनी घेतला आणि तो आपण मार्गी लावला.
येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण ठिकाणी अशा प्रकारची अंमलबजावणी होण्याची प्रस्तावित आहे का?
नाही, ज्याची ज्याची मागणी आहे, ज्यांची मागणी आहे, जे रक्ताचे नाते आहेत त्यांच्यासाठी हे करता येईल. जिल्हा परिषदची सरकारची याच्यात एकच हे असते की याच्यात कसं तरी लोकांना घरकुल मिळालं पाहिजे आणि लोक आपल्या घरात राहायला पाहिजे, त्या हिशोबानं प्रयत्न जिल्हा परिषदचे असते आणि सरकारचे असते.
या बैठकीला सभापती बबलू देशमुख, उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, सभापती बाळासाहेब हिंगणीकर, मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे यांच्यासह विभाग प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.